तुमच्यावर आरोप करण्यात येतो की तुमच्या एका ड्रायव्हरला आणि ती त्याचा काही संबंध नसताना तुम्ही म्हटले म्हणून हा विषय मला माहीत झाला जरी माझा ड्रायव्हर असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे त्यांनी गाडी चालवायची सकाळी घेऊन जायची संध्याकाळी घरी आणायचं वैयक्तिक लाईफमध्ये वैयक्तिक जीवना वगैरे आमचा काय संबंध राहणार आमच्याकडे पी ए असतील अनेक कामाला लोक असतील त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं ते काम करावं बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो तिने चोऱ्या केले असते मग आता चोऱ्या आम्ही करा सांगितले कोणी हानामारी केसमध्ये गुंततो ते हानामारी केस आम्ही करा सांगितले का तेव्हा राजकीय चिंतड उघड काम राहतं राजकारणात राजकारणाते म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं तो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे त्याची कुठली जागा असेल त्यांनी कोणता इमानामा गेला याशी आमचा कुठलाही मात्र मात्र नाही